शिंगणापूरमध्ये यंदा डिजिटल यात्रा आहे. हे बघा, आप्पा चायनीज. उद्यापासून हे नदीवर असणार आहेत आप्पा चायनीज. सुट्टी नाही यावर्षी. यावर्षी डिजिटल यात्रा. डिजिटल नुसतं बघायला पाहिजे पाहुण्यांनी. विशाल तीर्थयात्रेकरूंचे सहर्ष स्वागत. सुट्टी ना, सुट्टी ना. यंदा भरपूर मोठी यात्रा शिंगणापुरात, हा. या लागतंय. भव्य दिव्य कुस्ती मैदान पण आहे. सायकल रेस आहेत, दौड स्पर्धा आहेत, असे भरपूर कार्यक्रम आहेत शिंगणापूरमध्ये. पाहू शकता मित्रांनो, डिजिटल शिंगणापूर. यंदा जबरदस्त असं शिंगणापूर दिसत आहे डिजिटल ना. जबरदस्त यात्रा भरत आहे अशा तऱ्हेने. यात्रेचे ठिकाण पाहू शकता. दुकाने आलेले आहेत, लावलेले आहेत, थोडीफार अजून यायचे आहेत, बैलगाड्या आलेले आहेत. आमचे सनी झांजगे साहेब बसलेले आहेत. भव्य दिव्य असा यात्रा भरणार आहे, तरी सर्वांनी हजेरी लावावी शिंगणापूर यात्रेला. विशाल तीर्थयात्रेकरूंचे सहर्ष स्वागत.
खूप छान असे नियोजन होत आहे. तरी नागरिकांना विनंती आहे, नदीमध्ये दिवे वगैरे काही सोडू नये. यात्रे दिवशी आपापल्या दारामध्ये दिवे लावावे. नदी सौंदर्य असंच अबाधित राहावं हीच इच्छा आहे नदी संवर्धन टीमकडून. स्वच्छ सुंदर नदी, स्नानसाठी महत्त्व आहे नदीचं. दिवे, हार, तुरे, फुले असं टाकून घाण करू नका नदी. सर्वांना विनंती आहे, स्वच्छ सुंदर अशीच आपली नदी. नियोजन ग्रामपंचायतकडून खूप छान झालेले आहे. लोकनियुक्त सरपंच रसिका अमर पाटील यांच्या कार्यकाळात खूप छान व सुंदर असे नियोजन केले आहे. उपसरपंच पिल्लू निंबाळकर व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांच्या देखरेखीखाली खूप छान असे नियोजन झालेले आहे. एक नंबर एका रेषेमध्ये सर्व गाड्या स्टॉल लावलेले आहेत. नदी संवर्धन मंडळकडून कचराकुंडी येथे उभा केलेले आहे, तरी सर्व नागरिकांनी येथे कचरा टाकावा. नदीमध्ये कुठलेही फुलं, पानं वगैरे काही टाकू नये, दिवे वगैरे काही सोडू नये. सर्व भक्तांना विनंती आहे, अशीच आपली नदी स्वच्छ सुंदर दिसावी.